वासनेची आग माणसाच्या मनाची, संस्काराची, नात्याची व विश्वासाची राख करते. असे असले तरी कितीतरी संसारी स्त्री पुरुष वासनेच्या आहारी जातात आणि आयुष्याची राख करून घेतात. बुलढाणा जिल्ह्यात घडलेल्या घटनेत त्याचेच विदारक दर्शन घडले. त्या दोघांचे दीर भावजईचे पवित्र नाते होते. दोघांचेही सुखी संसार. दोघांचेही जोडीदार अत्यंत साधे सरळ होते. शिवाय लहान मुले होती. संसार सुखात चालला असतानाही मोठ्या दिराने लहान भावजईशी अनैतिक संबंध जोडले. हे अनैतिक संबंध दोघांसाठी घातक ठरले. हीच घटना आपण आज या भागात पाहणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय Crime World अर्थात गुन्हेगारी विश्व. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलाही नक्की लाईक करा. रविवार दिनांक 29 जून रोजी सकाळी 11 वाजता पेरलेले शेत निघाले की नाही ते पाहण्यासाठी आशा गायकवाड पती किशोर व मोठे दीर मधुकर यांच्यासोबत शेतात आली होती. शेत बघितल्यावर दुपारी 1 वाजायच्या दरम्यान दूर बकऱ्या चारणाऱ्या पतीस हातानेच घरी जात असल्याचा इशारा करून आशा घराकडे निघून गेली. मात्र संध्याकाळ झाली तरी आशा घरी न पोचल्याने लहान मुलगी रडत होती, तर मोठा मुलगा आईचा शोध घेत होता. संध्याकाळी 4 वाजता घरी बकऱ्या घेऊन आलेल्या किशोरला पत्नी घरी आली नसल्याचे समजले. त्याने परत शेतात तिचा शोध घेतला, पण ती सापडली नाही. त्यानंतर आशा माहेरी आली का असा कॉल करून त्याने तिच्या माहेरी विचारणा केली. मात्र आशाचा पत्ता लागत नव्हता. म्हणून दुसऱ्या दिवशी किशोरने पत्नी आशा गायकवाड नायगाव राहणार चिखली येथील शेतशिवारातून बेपत्ता झाल्याची तक्रार अमडापूर पोलीस स्टेशनला नोंदवली. पोलिसांनी बेपत्ता आशाचा शोध घेण्यास सुरुवात केली. तसेच नातेवाईक, पती, भाऊ, माहेरची मंडळी युद्धपातळीवर शोध घेत होते. मात्र सर्वांच्या पदरी निराशा पडली होती. आशा नेमकी कुठे गेली असावी याबाबत गावात वेगवेगळ्या शंका कुशंका व्यक्त केल्या जाऊ लागल्या. आशाचा शोध सुरू असतानाच रविवारी दिनांक 6 जुलै रोजी दुपारच्या सुमारास पेन टाकळी प्रकल्पाच्या पाण्यात एका महिलेचा मृतदेह तरंगत असल्याची खबर वाऱ्यासारखी नायगाव परिसरात पसरली. त्यामुळे एकच खळबळ निर्माण झाली. अमडापूर पोलिसांना माहिती मिळताच ठाणेदार निर्मळ सहकाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळी परिसरातील नागरिकांची तुफान गर्दी होती. पाण्यात एका महिलेचा मृतदेह तरंगत होता. मृतदेह कुजल्याने फुगून उग्र दर्प येत होता. पोलिसांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने मृतदेह पाण्याबाहेर काढला. मृतदेह आशा गायकवाडचा असल्याचे नागरिकांनी ओळखले. पोलिसांनी घटनास्थळ पंचनामा व इतर कायदेशीर कार्यवाही पूर्ण करून मृतदेह शवविच्छेदनासाठी चिखली येथे पाठवला. मृतक आशा गायकवाडने आत्महत्या केल्याची कुजबूज होऊ लागली. तिने आत्महत्या का केली असावी याचे तर्क लावले जात होते. दुसऱ्या दिवशी नायगाव येथे मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. तिच्या भावाने अमडापूर पोलीस स्टेशनला मृतक आशाला सासरची मंडळी घर बांधण्यासाठी 30,000 रुपये घेऊन ये म्हणून तगाता लावत होती अशी तक्रार दिली. परिस्थिती बिकट असल्याने आम्ही पैसे देऊ शकलो नाही. पैसे न मिळाल्याने तिच्या सासरच्या मंडळींनी तिचा छळ केल्याने तिने कंटाळून आत्महत्या केल्याची फिर्याद त्याने दाखल केली. पोलिसांनी आशाचा पती, सासरा, सासू, मोठा दीर मधुकर यांच्यावर गुन्हा दाखल केला.
सर्वच आरोपींना तत्काळ ताब्यात घेण्यात आले. त्यांना घटनेबाबत विचारणा केली असता आपण कधीच आशाचा छळ केला नसल्याचे ते सांगत होते. त्यांच्या चेहऱ्यावर भीतीचे सावट असले तरी अपराधीपणाचा भाव नव्हता. मात्र याला आशाचा मोठा धीर मधुकर गायकवाड अपवाद वाटत होता. त्याच्या चेहऱ्यावर भीती आणि अपराधीपणा ठाणेदार यांना दिसल्याने त्यांच्या मनात वेगळीच संशयाची पाल चुकचुकली. गावातून मधुकरबाबत गोपनीय माहिती घेतली असता आशा व मधुकर यांच्यात फारच लगट होती. आशा पतीपेक्षा मधुकरच्या दुचाकीवरून जास्त फिरायची अशी गोपनीय माहिती ठाणेदार यांना दिली. मधुकरला पोलिसांच्या विशिष्ट मेनूचा खास पाहुणचार दिला. मग मात्र मधुकरच्या मधुर वाणीतून त्याने केलेल्या पापाचा पाडा बाहेर पडला. आशाने आत्महत्या केली नसून तिचा आपण खून केल्याचे त्याने सांगताच पोलीस अवाक झाले. आशाची बेपत्ता, आत्महत्या, आता मर्डर या मिस्ट्रीने भुवया उंचावू लागल्या. प्रेमात दगा देऊन आशाचा खून करून मृतदेह धरणाच्या गाळात दाबून टाकल्याची थरारक कथा ऐकताच अनेकांच्या अंगावर काटाच उभा राहिला. चिखली तालुक्यातील नायगावमध्ये गायकवाड कुटुंब राहते. त्यांच्या कुटुंबात मधुकर व किशोर दोघे विवाहित भाऊ आहेत. आई वडिलांसह दोघेही भाऊ वेगळे राहतात. मधुकर मोठा तर किशोर लहान. किशोरचे लग्न 2016मध्ये आशासोबत झाले होते. त्याला 8 वर्षाचा मुलगा व 3 वर्षांची मुलगी अशी 2 अपत्य आहेत. तर मधुकरलाही 2 अपत्य आहेत. किशोरजवळ बकऱ्या होत्या आणि तो मोठ्या भावासह शेती करायचा. त्यांची शेती पेनटाकळी प्रकल्पाच्या जवळ वेगवेगळ्या गट नंबरमध्ये 2 ठिकाणी होती. मधुकर आणि आशा हे दीर भावजई होते. या पवित्र नात्याला काळीमा फासण्याचे काम मधुकरने केले. मोठ्या धीराच्या मोहात तिचा पाय घसरला. 3 वर्षांपूर्वी त्या दोघांमध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले. दोघांच्या लव्ह स्टोरीची घरात कोणालाच खबर नव्हती. दोघांचेही मन एकमेकांत गुंतले होते. मधुकरची पत्नी आणि आशाचा पती दोघेही साध्या स्वभावाचे होते. त्यांचा विश्वास पायदळी तुडवत गावाजवळील मोळामोळी शिवारात असलेल्या मंदिरात आशाच्या गळ्यातील किशोरच्या नावाचे सौभाग्याचे लेणे मंगळसूत्र फेकून देत मधुकरने त्याच्या नावाचे दुसरे मंगळसूत्र तिच्या गळ्यात बांधले होते. तिला कुंकवाचा टिळा लावून दोघे स्वयंघोषित पती पत्नी झाले. तेव्हापासून आशाला नेहमीच मधुकर जवळून पैशाची आशा असायची. तिची पैशासह विविध मागण्यांची आशा पुरवताना मधुकर आपली वासनेची नशा भागवत होता. पण हळूहळू काही दिवसाआड होणाऱ्या पैशांच्या मागणीने मधुकर चांगलाच वैतागला. पैशासाठी तर आशा आपल्यासोबत प्रेमाचे नाटक करत नाही ना, अशी त्याला शंका येत होती. ती पतीची झाली नाही तर आपली कशी होणार? ती आपल्याला केव्हाही दगा देऊ शकते. म्हणून आता आता तिच्या नेहमीच्या त्रासातून मुक्त होण्यासाठी तिला आयुष्यातूनच मुक्त केले पाहिजे असा पक्का विचार मधुकरने केला. आशाला संपवण्यासाठी तो संधीची वाट पाहू लागला. पाहता पाहता 2 महिन्यांचा कालावधी निघून गेला. रविवार दिनांक 29 जून 2025 रोजी पेरलेले शेत पाहण्यासाठी आशा शेतात आली होती. हीच संधी साधावी हा विचार मधुकरने केला. शेत बघितल्यावर 1:30 वाजण्याच्या दरम्यान ती पतीला हातानेच इशारा करून घराकडे निघाली. मधुकर रस्त्यातच होता. ती घरी निघाल्यावर तोही निघाला. मात्र दोघेही घरी न जाता पेन टाकळी प्रकल्पाजवळ असलेल्या दुसऱ्या शेताकडे आले. मधुकरच्या खिशात एक दोरी होती.
मधुकर आज आपल्यासाठी कर्दनकाळ ठरेल याची साधी कल्पनाही त्या आशाला नव्हती. प्रकल्पाचे बॅकवॉटर असलेल्या एका नाल्याच्या काठावरील दगडावर मधुकर बसला. समोर आशा होती. मधुकरने खिशातील दोरी आशाच्या गळ्यात टाकत तुला मारण टाकू का असे हसत तिला विचारले. त्यावर हो मारा की ती लाजत त्याला म्हणताच अचानक काही कळायच्या आत मधुकरने तिच्या गळ्यातील दोरीचा फास घट्ट आवळला. मग मात्र आशा घाबरली. पाण्यात हातपाय मारू लागली. डोळे वटारत मधुकर ताकदीने फास आणखी घट्ट आवळत होता. काही सेकंदात आशा डोळे पांढरे करत विश्वासघातकी मधुकरला उघड्या डोळ्यांनी पाहत गतप्राण झाली. मधुकरने नाल्याच्या काठावरील हा गाळ हाताने उपसा करून खोल खड्डा केला. त्यात मृतदेह लोटून त्यावर गाळ टाकून मृतदेह दाबून टाकला आणि तिथून निघून आला. आशा बेपत्ता झाल्याने तो साळसूदपणे तिचाही शोध घेऊ लागला. आशाचा घात करणाऱ्या मधुकरला वाटले आपले पाप धरणाच्या गाळातच दफन होईल. मात्र विश्वासघातकी मधुकरला गजाआड करण्यासाठीच जणू गाळात खोलवर दबलेला मृतदेह आठवड्यानंतर पाण्यावर तरंगत असावा. न्यायदेवता आरोपीस काय सजा देईल ते येणाऱ्या काळात समजेल. या घटनेचा पुढील तपास पोलीस घेत आहेत. मित्रांनो, अशा घटनांमधून आपण बोध घेतला पाहिजे. सुखाचा संसार चालू असताना केवळ वासनेच्या आगीसाठी जेव्हा माणूस अनैतिक संबंध प्रस्थापित करतो तेव्हा त्या स्त्री आणि पुरुष दोघांचीही संसार उद्ध्वस्त होऊ शकतात याचे भान त्यांना असले पाहिजे. या दोघांच्या वासनेत शिक्षा मात्र त्यांच्या कुटुंबांना भोगावी लागत आहे. दोघांचेही संसार सध्या उघड्यावर पडले आहेत. आशाचा मृत्यू झाला तर मधुकर आता कायमचा तुरुंगात गेला, परंतु त्यांचे संसार मात्र उघड्यावर पडले. अशाच नवनवीन घटना ऐकण्यासाठी आमच्या चॅनेलला कृपया सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलाही नक्की लाईक करा आणि या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन घटनेसह. तोपर्यंत सावध रहा, सतर्क रहा, कारण गुन्हा कधीही आणि कुठेही घडू शकतो. धन्यवाद.